फटाक्याची माळ, विजेची रोषणाई, पणत्यांची आरास, उटण्याची आंघोळ, रांगोळीची रंगत, फराळांची संगत, लक्ष्मीची आराधना, भाऊबीजेची ओढ, दीपावलीचा सण आहे खूपच गोड. श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. सगळी सगळीकडे दिवाळीची ही धावपळ होती आणि हा video तर खरं तर धनत्रयोदशीचा आहे. तर त्या दिवशी आज मार्केटलाही जायचं होतं आणि बरेचसे कामं हे पेंडिंग पडलेले होते. तर धनत्रयोदशीला बरेच खरेदीही केली जाते. तर आजच्या दिवशी काय काय खरेदी केलं आहे ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये तर नक्कीच सांगणार आहे. तर एवढं सुंदर म्हणजे मार्केट भरलं होतं आणि जशी म्हणजे जत्रा आणि प्रत्येकजण काही ना काहीतरी खरेदी करत होतं. म्हणजे रांगोळीपासून खरं तर दिवाळीच्याच वेळेस रांगोळीचे वेगवेगळे म्हणजे कलर्स आपल्याला मिळतात, इतर वेळेस पाहिजे तसे कलर्स हे मिळत नाही आणि व्हरायटी भरपूर असतात. तर एवढं सुंदर सजलं होतं मार्केट, एवढी गर्दी झालेली होती सायंकाळच्या वेळेला. तर सकाळी छान असा आज धनत्रयोदशी, तर सकाळी सकाळी छान असं उंबऱ्याचं पूजन करायचं होतं. तर आजही धन माता धन्वंतरीचं पूजन करायचं होतं. तर सकाळी छान असं उंबऱ्याचं पूजन करताना हळदीचं आजही लेपन दिलं. असे पाच दिवस मी आज म्हणजे हळदीचं लेपन रोज देणार होते, कारण सण आहे आणि सणाच्याच दिवशी ह्या गोष्टी आपण करत असतो. आणि इतर वेळेस गुरुवार जर आला तर गुरुवारच्या दिवशी किंवा शुभ दिवस आला तर त्या दिवशी मी नक्कीच हळदीचं लेपन करते. आणि एक काहीतरी उत्सुकता असते आणि एक आनंद त्यातले त्यातले त्यात हळदीचं लेपन केल्याने जी काही निगेटिव्ह एनर्जी असते ना तर ती घरात येत नाही, तर प्रसन्नही वाटतं मुळात. तर सकाळी सकाळी देवपूजा करायला घेतलेली, तर देवपूजा करताना कालही मी सगळे देव पितांबरीने घासून काढले होते आणि आजच्या दिवशीही म्हणजे थोडंसं आपल्यालाही असं फील होतं की काहीतरी उत्सव आहे, सण आहे. मग आपण कसं जसं उटणं लावतो तसंच देवांनाही काहीतरी स्वच्छ आणि टापटीप दिसावं हाच हेतू असतो खरं तर. आणि देवपूजा केल्यावर एवढं सुंदर आणि प्रसन्न वाटतं, कारण खरंच ना पितांबरीने तर अजून सुंदर चमकता देव. आणि इतर वेळेस तर आपण नॉर्मली साध्या पाण्यानेच आपण देवांना आंघोळ घालत असतो, पण सण वगैरे आला ना तर मग दह्या दुधाने पंचामृतानेही अभिषेक होतो देवाचा. तर अतिसुंदर आणि प्रसन्न वाटतं खरं तर देवघर. आणि त्यात अजून भर घातली जाते ती फुलांनी. तर फुलं म्हणजे मग ते झेंडूचे असो किंवा जे कोणते फुलं असतील, तर मार्केटमध्ये जसे फुलं भेटतील त्याप्रमाणे फुलं घेऊन येतो. खरं तर आता मार्केटमध्ये एवढी महागाई आहे फुलांची, तर साधारण म्हणजे चाळीस रुपये पावशेर फुलं होती. तर घेतल्याशिवाय पर्याय नाही, कारण ना देव पण छान वाटतात थोडंसं फुलांनी. आणि वेगवेगळे कलरचे फुलं घ्यायला गेलं तर मग अजून त्याची प्राईस ही वेगवेगळी होती. तर आजच्या दिवशी पण म्हणजे मी कालच थोडेसे फुलं आणून ठेवले होते, कारण काय होतं की मग सकाळच्या घाई गडबडीत आपलं जाणं होत नाही. तर आजच्या दिवशी मग सकाळी नाश्त्यासाठी मस्त असा ढोकळा बनवून ठेवलेला आणि जेवणही मी लवकर बनवून घ्यायचं ठरवलं होतं, कारण मला आजपासून फराळ बनवायचं होतं. आणि एका दिवसात मी कमीत कमी साधारण दोन पदार्थ बनवते, म्हणजे जेवढे होईल तेवढं, पण दोन हे फिक्स असतात. कारण काय होतं की आता सणही म्हणजे चालू झालेले आहे आणि मागे इतर वेळेस माझे बनवून झालेले असतात पदार्थ, परंतु ह्यावेळेस मला व्हिडिओमुळे काही एवढं बनवायला वेळ नाही भेटला. तर सकाळी छान असं टोमॅटोची चटणी, वरण भात, भाजी पोळी असं बनवून ठेवली. आणि जसा स्वयंपाक केला ना तसा मी देवाला पहिला नैवेद्य ठेवला. म्हणजे मग मुलं केव्हाही जेव्हा त्यांना जेवायचं असेल त्यानुसार मुलं मग जेवतील. आणि माझं कसं जेव आपलं जर काम जर जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत जेवणही जात नाही. तर म्हणून मग पहिला नैवेद्य ठेवला आणि नंतर मग मुलं जेवतील. तर त्यानुसार मग माझं आजचं पहिलं प्लॅनिंग होतं ते आपले खारे शंकरपाळे बनवायचे. तर खारे शंकरपाळे बनवताना ना खरं तर हे मला माझ्या सासूबाईंनी सुचवलेलं आहे की आपल्याला जर चहामध्ये आपल्याला रोज सकाळी काही ना काहीतरी आपण कधी चपाती खातो तर कधी टोस्ट खातो, असे वेगवेगळे म्हणजे खायची आपल्याला सवय असते. तर मैद्यापासूनच सगळ्या गोष्टी बनवलेल्या असतात. तर जे काही आपण बिस्किट पण असताना तर त्याच्यामध्येही खूप प्रमाणात डालडा असतो, तर म्हणून त्याला एक काहीतरी सोल्युशन आणि वेगळा पदार्थ, तर खारे शंकरपाळे मला बेस्ट ऑप्शन वाटतं. आणि इतर वेळेसही मी भरपूर प्रमाणात खारे शंकरपाळे बनवत असते. तर चहासोबतही आपण खाऊ शकतो किंवा इतर असं सकाळी थोडीशी भूक वगैरे लागली तरी आपण हे खाऊ शकतो. त्याच्यामध्ये मी साधारण म्हणजे मैदा घेतलेला आहे. तर आपल्याला ज्याप्रमाणे मैदा घ्यायचा तर त्याच्या म्हणजे साधारण तुम्ही एक किलो जर मैदा घेतला ना तर त्याच्यामध्ये साधारण आपल्याला पाव किलो रवा घालायचा. रवा घातल्याच्या नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे धने, जिरे, मोहरी, बडीशोप हे सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तर आता तुम्ही याच्यामध्ये थोडंसं कस्तुरी मेथी ॲड करू शकता किंवा तुम्हाला जर थोडंसं तिखट वगैरे स्पायसी पाहिजे असेल तर तुम्ही लाल मिरची किंवा हिरवी मिरची यामध्ये वाटून घातली ना तरीही छान टेस्ट येते. परंतु मुलं असतात घरात आणि त्यांना काहीतरी तिखट नको आहे, खारंपणा पाहिजे, तर म्हणून मग त्याच्यामध्ये मीठ थोडंसं म्हणजे नेहमीप्रमाणेपेक्षा थोडंसं आपल्याला याच्यामध्ये जास्त घालायचं असतं आणि सगळं असं व्यवस्थित छान एकजीव करून घ्यायचं आणि मिक्सरमधूनच शक्यतो जिरे ओवा बारीक करून घ्यायचं. म्हणजे त्याचं काय होतं की एकदम पावडर तयार होते आणि ती पावडर कशी सगळ्या पिठामध्ये व्यवस्थित एकजीव होते, मिक्स होते. नाहीतर अख्खी जर तुम्ही टाकली ना तर ते आपण जेव्हा लाटतो ना तर तेव्हा मग ते सगळं असं तेलामध्ये निघून येतं, चिटकून राहत नाही आणि पाहिजे तेवढी त्याची चव येत नाही किंवा म्हणजे खातानी त्याची रुचकर चव लागत नाही. म्हणून मी शक्यतो ह्या सगळ्या गोष्टींना मिक्सरला बारीक करून घेते. तर बारीक करून घेतल्याच्यानंतर मग आपलं जे काही नॉर्मल पाणी असतं त्या पाण्याने पीठ भिजवून घ्यायचं आणि जरा वेळ साधारण दहा पंधरा मिनटासाठी भिजत घालून ठेवायचं, म्हणजे झाकून ठेवायचं, म्हणजे चांगलं एकजीव होईल. दुपारी मी सगळा किचन ओटा साफ करून घेतला होता, कारण मला शंकरपाळ्याचं जे काही चपाती होती ना लाटायची तर ती मला किचन ओट्यावरतीच लाटायची होती. कारण काय की आपला पोळपाट हा छोटा आहे आणि जेवढे मोठे आपण चपाती व्यवस्थित लाटू ना तर त्याप्रमाणे म्हणजे शंकरपाळी आपल्याला कट करता येते. तर म्हणून मग मी किचन ओटा सगळा साफ केला. तरी पण काय केलं की जे आपलं पीठ होतं ना भिजवलेलं त्याने सगळं म्हणजे असं खाली मळून घेतलं, म्हणजे जे काही थोडाफार काही कचरा वगैरे असेल तर तोही सगळा व्यवस्थित असा निघून जातो आणि व्यवस्थित म्हणजे किचन ओटा क्लीन होतो. तर हे खरं तर ही पद्धत माझ्या आईची, म्हणजे पोळपाट जरी तिने घेतला आणि पोळपाटावर जरी पोळी लाटायची असली तरी ती थोडंसं कणिक घेते आणि त्या पोळपाटावरती सगळं फिरून घेते, म्हणजे जो काही बारीक कचरा असेल तर तोही त्यामध्ये निघून जातो. तर मग आपण जशी पोळी बनवतो ना तर त्याप्रमाणे आपल्याला याला लाटून घ्यायचं आणि खूप पातळही नाही करायचं आणि खूप जाडही नाही ठेवायचं, म्हणजे आपण ज्याप्रमाणे चपाती लाटतो ना तर त्याप्रमाणे लाटलं तरीही चालतं. आता जर तुम्हाला जर प्लेन लाटायचं असेल तर तुम्ही प्लेनही लाटू शकता किंवा मग थोडंसं तेल लावून तुम्ही जसं आपण पोळी बनवतो ना तर त्याप्रमाणे तुम्ही इथे बघा, मी तुम्हाला दाखवते की कसं बनवतात ते. तर तुम्ही असंही बनवू शकता, म्हणजे छान असे आपले शंकरपाळी फुलतात आणि मस्त होता, कुरकुरीत होता, टेस्टही छान येते. तर मी त्याला छान असं चपातीसारखं मोठं लाटून घेतलं आणि बघा सगळीकडे म्हणजे ते सगळीकडे छान असं जिरे ओवा जो काही आपण बारीक वाटला आहे मिक्सरला तर तो सगळा व्यवस्थित छान चपातीवरती दिसतोय, म्हणजे सगळं व्यवस्थित पसरला जातो. तर छान अशी आपली इथे चपाती लाटून झाली आणि आपण जसे शंकरपाळ्याचे काप करतो ना तर त्याप्रमाणे म्हणजे पोळी एकदम त्या लादीला चिटकलेली असावं, म्हणजे मग जेव्हा आपण कापतो ना तर तेव्हा ते निघणार नाही पटापट, नाहीतर मग ते काय होईल की आपल्याला व्यवस्थित ते कट करता येणार करता येणार नाही. तुम्ही आता चाकूनही कापू शकता किंवा मग ज्या सा जे कोणतं साहित्य असेल तुमच्याकडे शंकरपाळ्याची जी काय आपण म्हणतो ना चमचा, तर त्यानेही तुम्ही छान व्यवस्थित कट करू शकता जर तुम्हाला डिझाईन पाहिजे असेल तर. तर अशा प्रकारे मी त्याला म्हणजे छान असे शेप दिलेले थोडेसे लंब्या आकाराचे. आणि इतर वेळेस आपण जे गोड शंकरपाळे बनवतो तर त्याच्यामध्ये हा चौकोनी आकार देतो. तर जसे पाहिजे आपण त्यानुसार आपण सगळे शंकरपाळ्याचे काप करून घ्यायचे. तर याच्यामध्ये आता ज जेवढं तेल टाकलं ना तर त्याप्रमाणे आपण शंकरपाळे त्यामध्ये टाकायचे, म्हणजे खूप पण नाही टाकायचे, नाही तर ते काय होईल की आपल्यालाही ते हलवायला जरा जड जाईन आणि ते शंकरपाळे म्हणजे व्यवस्थित फुलणार नाही, ते तेलामध्ये गर्दी होता कामा नये. तर त्यानुसार आपल्याला जेवढे श तेल आहे तर त्याप्रमाणानुसार आपल्याला याच्यामध्ये शंकरपाळे घालायचे. परंतु एक लक्षात ठेवायचं की याच्यामध्ये तेल खूप कमी प्रमाणात लागतं, म्हणजे तळायला जरी तेल लागत असलं तर तेल हे शंकरपाळे पित नाही, तर त्यातून सगळं ते बाहेर निघतं आणि खूप कुरकुरीत आणि छान होतं, असे व्यवस्थित टेस्ट लागते ना. तर तुम्ही म्हणजे सकाळच्या वेळेस तुम्हाला नाही काही चपाती किंवा टोस्ट खायचं नसेल खायचं तर तुम्ही साधे चहा आणि शंकरपाळे तुम्ही एकदा करून पहा.
हॅलो, नमस्कार. आज आम्ही अक्षूला कपडे आणायला जातोय आणि थोडीशी आम्हाला शॉपिंग पण करायची आहे.
माझ्यासाठी कपडे आणि माझ्याकडे एक बॅग पण आहे.
काय घ्यायचं तुला?
मला दिवाळीचे ड्रेस.
हॅपी?
हॅपी.
कोणता कलर घ्यायचा?
ले.
नाही भेटला तर?
दुसरं कलर पण चालेल.
अच्छा, ठीक.
तुझ्या मर्जीचं चालेल.
पक्का?
रेड पाहिजे पण.
रेडच पाहिजे, दुसरा नाही.
कोणतं पण कलरचे चालेल, मला रेड पाहिजे.
आज बसने न येता मग अक्षूच्या पप्पासोबत आम्ही मार्केटला आलेलो आणि आम्ही साधारण चार वाजता निघालो होतो. तरीही मार्केटमध्ये आलो ते तर एवढी भयानक गर्दी होती, बापरे, म्हणजे बघूनच म्हणजे असं झालं की कधी सामान घेणार आणि कधी आपला नंबर लागेल असं. तर खूप सुंदर सुंदर व्हरायटी आल्या होत्या आणि बघून छान वाटत होतं, म्हणजे की बाबा आयुष्यात माणसाला कितीही अडीअडचणी असल्या ना तरी माणूस सणासुदीला थोडी का होईना, पाच नाही तर दहा किंवा म्हणजे आपल्या ऐपतीनुसार आपण माणूस ही थोडी का होईना खरेदी करतो आणि आपली दिवाळी ही साजरी करतो. हेच खूप महत्त्वाचं आहे की आपण आपले सण छान असे व्यवस्थित साजरे करतो. तर जेवढं मला काही सामान घ्यायचं होतं ना तर ते मी सगळं साहित्य घेतलं आणि मी ना जी काही खरेदी केली तर ती सगळी खरेदी मी जे बाहेर लोकं रस्त्यावरती बसताना तर त्यांच्याकडूनच घेते. कारण काय होतं की ह्या लोकांना फक्त असा सण किंवा एखादा काही festival वगैरे आलं ना तरच त्यांच्याकडून म्हणजे त्यांची खरेदी किंवा त्यांची दिवाळी छान साजरी होते, नाहीतर दुकानदार लोकांची तर नेहमीच होत असते आणि त्यांची त्यांचे जे काही रेट असताना त्यांचे आणि यांच्यामध्ये खूप फरक असतो. तर मी बऱ्याच वेळेस जे काही घ्यायचं ना तर ते बाहेर जे लोक बसलेले असताना तर त्यांच्याकडूनच घेते. मग त्या पणत्या असो किंवा रांगोळी असो किंवा मग जे काही घ्यायचं असेल तर त्यानुसार. तर माझी त जेवढी काय खरेदी होती तर ती ती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर मार्केटमधून गेल्याच्यानंतर म्हणजे जी काही साहित्य होतं ते साहित्य घेतलं. त्यानंतर मग आम्ही दुकानात गेलेलो. तर आधीचा ड्रेस घेणं झालं होतं, परंतु अक्षूचा ड्रेस बाकी होता आणि तिचं चाललेलं होतं की मला रेड कलरचा ड्रेस घ्यायचा. खरं तर मी एक ते एकदा दुकानात जाऊन आलेली, तर तिथे म्हणजे ड्रेस साधारण मला सोळाशे रुपयाला ड्रेस दाखवलेला होता. परंतु मी तिथे गेले ना तर सोळाशे रुपये मला एवढ्या छोट्या मुलीसाठी द्यायला म्हणजे हे वाटलं की बाबा एवढ्या महागाचा कशाला ड्रेस, कारण काय होतं की सण किंवा लग्न आलं तरच आपण घेतो, नाही तर आपण घेत नाही. तर म्हणून मी हिच्या पप्पाला घेऊन आले, तर तिच्या पप्पाने अजूनच खर्च काढला आणि अजून महागाचा घेतला. तर नंतर असं झालं मला की खरंच यांना नसतं आणलं आणि मी माझं घेऊन आले असते तर परवडलं असतं. कारण बायकांना कमी किमतीत छान वस्तू घेता आणि जेंट्स लोकं जर सोबत असेल ना तर मा वस्तू तर महागाचीच भेटते आणि घेतल्याशिवायही पर्याय नव्हता. शेवटी सणही चालू झालेला, तर ड्रेस घेतला आणि थोडंसं मुलांसाठी नाश्ता घेतलेला, कारण संध्याकाळची वेळ झालेली होती आणि अक्षुही थकलेली होती. तर आजचा video म्हणजे अर्धाच आहे हा, तर पार्ट एक आहे, तर अजून त्याचा दुसरा पार्ट हा उद्या नक्की टाकेल आणि आणि खरेदी काय केली तेही दाखवेल.